सीएसटी कर्जत लोकलमध्ये जोरदार हाणामारी झाली आहे. घाटकोपर आणि मुलुंड दरम्यान धावत्या लोकलमध्ये ही हाणामारी झाली आहे. गर्दीत धक्का लागल्यामुळे या ठिकाणी एकमेकांना मारहाण करण्यात आली आणि तरुणांना प्रवाशांनी मग चांगलाच चोप दिलेला आहे. संतप्त प्रवाशांनी सिग्नलवर ट्रेन थांबवताच तरुणांना डब्यातून खाली उतरवून दिलंय. लोकलमध्ये जोरदार हाणामारी झाल्याची ही दृश्य आपण बघतोय. धक्का लागल्यामुळे हे जे तरुण आहेत ते हाणामारी करत होते, शिवीगाळ करत होते आणि मग मात्र संतप्त प्रवासी जे आहेत, गर्दीनं आधीच वैतागलेले प्रवासी जे आहेत त्यांनी या तरुणांना चांगलीच अद्दल घडवलेली आणि चांगलाच यांना मारलेला आहे, त्यांना उतरवून दिलेलं आहे. सीएसटी कर्जत लोकलमध्ये घाटकोपर ते मुलुंड दरम्यान ही हाणामारी झाल्याचं आता सांगण्यात येत आहे. आपण हे दृश्य बघतोय कशा पद्धतीनं हे दोन तरुण आपापसात हाणामारी करत होते, लोकांना मारत होते आणि त्याच वेळेस प्रवासी देखील संतप्त झाले आणि त्यांनी या शिव्या देणाऱ्या, हाणामारी करणाऱ्या लोकांना, या मुलांना चोप दिलेला आहे. ही दृश्य यावेळेस कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. मयूर राणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. मयूर, काय अधिकची माहिती आहे? ही हाणामारी नेमकी का झाली, काय नेमकं घडत होतं, पोलिसांनी काही कारवाई केली आहे का?
नक्कीच सर, पाहायला गेलं तर सी एस एम टी वरनं कर्जतला जाणारी तीन पस्तीसची लोकल होती. ती लोकल घाटकोपरला आली असता त्या साईडला पाहायला गेलं तर गर्दी लोकलमध्ये झाली होती. काही युवक त्या लोकलमध्ये चढताना शिवीगाळ त्या युवकांनी जे आतमध्ये प्रवासी होते त्यांना दिले. नंतर त्या संतप्त प्रवाशांनी ते युवक होते त्यांना बेदम चोप दिला चोप दिलेला आहे. मात्र जेव्हा लोकल एका सिग्नलला थांबली तेव्हा त्यांना खाली उतरवण्यात आले. मात्र पाहायला गेलं तर गर्दीच्या वेळी अशी शिवीगाळ त्यांनी केली, त्याच्यामुळे त्या त्या जे हे आहेत युवक आहेत त्यांना बेदम मारहाण केलेली आहे. मात्र आता कुर्ला जी आर पी याचा पूर्णपणे शोध घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
बिलकुल, धन्यवाद मयूर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर सीएसटी कर्जत लोकलमध्ये आपण बघतोय कशा पद्धतीने ही हाणामारी झालेली आहे. घाटकोपरला हे तरुण चढले होते आणि त्यांनी प्रवाशांना हाणामारी केली, शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि मग मात्र वैतागलेल्या प्रवाशांनी त्यांना चांगला चोप दिला आहे.